श्री गणेशाय नमः. दोन्ही कर जोडून पित्यासी करी साष्टांग नमन, बोले मृदु मंजुळ वचन, सावधान ऐके श्रीरामा.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो ग्रंथकर्ते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली ही रामकथा सांगत असताना सांगू लागले, ज्यावेळेस राजा रावणाला कुबेरानं आपली जी लंका नगरी होती ती लंका नगरी कुबेरानं मागितली, बारक्या भावानं मागितली आणि मोठ्या भावानं बारक्या भावाची इच्छा पूर्ण केली, त्याला लंका नगर देऊन टाकलं. आणि पुन्हा तो कुबेर आपल्या पुष्पक विमानामध्ये बसला आणि ज्या ठिकाणी आपले वडील तपश्चर्या करीत होते त्यांच्याकडं आला. आल्याच्या नंतर वडिलांना बघितलं, साष्टांग नमस्कार केला, हात जोडून मृदू मंजूळ वचनानं आपल्या वडिलाबरोबर जे काही भावाभावाचं जे काही संभाषण झालं त्याची सुंदर कथा आपल्या वडिलाला सांगू लागलेला कुबेर, आणि ती कथा ग्रंथकर्ते आपल्याला सांगू लागलेत असं ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
अगाये ताता पर्येसी रावणे लंका मागावयासी, पाठविले प्रस्थ प्रधानासी मज पासी शिष्टाई.
आहो पप्पा, आहो दादा, बाबा, जो असणारा माझा बारका भाऊ होता त्या रावणानं त्याचा प्रधान प्रहस्त नावाचा प्रधान माझ्याकडं पाठविला आणि पाठवून मला लंका नगरीत तू दी असा त्यानं विचारणा केली, मागितली. आणि त्या असणाऱ्या बारका भाऊ मागितली म्हणून त्याला काही न बोलता मी जसं ते लंका नगर मागितल्यासरशी मी त्याला देऊन टाकलं आणि मी आता लंकानगर देऊन पुन्हा तुमच्या दर्शनासाठी इकडं आलो असा तो कुबेर आपल्या वडिलांना बोलू लागलेला आहे.
इथून 46 इथून.
बरोबर बरोबर आहे, कथा एकदम बरोबर आहे, कमी जास्त एक दोन वेळा.
म्या ऐकोनी प्रस्त वचन, रावण दिदले लंका भुवन. पूर्वी राक्षस होते म्हणून आता ही राक्षस वसतील.
आणि मग हे ताता, मी त्या माझ्या बारक्या भावाला लंका नगर दिलं, पण कसं दिलं? प्रहस्त प्रधान माझ्याकडं आला आणि त्यानं मला सांगितलं की कुबेर महाराज, हे असणारं लंका नगर पहिलं राक्षसासाठीच बनविलेलं होतं आणि हे लंकानगर राक्षसासाठीच बनविलं होतं आणि मग ते आता तुम्ही त्या राक्षसांनाच द्या, नाहीतर युद्धाला तयार व्हा, असा त्या कुबेरानं मला सल्ला दिला. म्हणून मी ते राक्षसांचंच नगर राक्षसांनाच देऊन टाकलं, असा तो कुबेर आपल्या वडिलांना बोलू लागलेला आहे.
माझ्या कारणे स्वामीनाथा अनुचिष्ट नगर देई आता. ऐकोनिया पुत्र कथा काय झाला बोलता.
मग ज्या वेळेस त्या कुबेरानं लंका नगर राजा रावणाला देऊन टाकलं आणि येऊन पुन्हा लाड लाड, अहो काय बी झालं तरी मुलगा आपल्या आईवडिलालाच लाड घालतोय. मग ते कुबेर आला वडिलाजवळ आणि म्हणला, महाराज मी ते लंकानगर रावणाला दिलंय आता, मग तुम्ही काय करा, तुम्ही ज्ञानी वरिष्ठ आहेत, माझी इच्छा एक पूर्ण करा, आता मला दुसरं नगर एक राहण्यासाठी स्वतंत्र द्या, अशी विनंती तो कुबेर आपल्या वडिलांना करू लागलेला आहे.
हात जोडोनी पुत्राप्रती विश्रवा करी विनंती, माझे वचन सावधव्रती ऐके बारे कुबेरा.
मग ज्या वेळेस अशी कुबेरानं विनंती आपल्या वडिलांना केली त्यावेळेस त्याचे वडील जे विश्रावा नावाचे ऋषी होते, पुलस्ती ऋषी, आणि त्यांना विश्रावा एक नाव आहे, आणि ते कुबेराचं वचन ऐकलं आणि त्यांना आनंद झाला. पण त्यानं लगेच आपल्या पोराला हात जोडून विनंती करून म्हणला, विनंती करून बोलू लागलेत. काय बोलतेत ते म्हणले, त्या कुबेराला सांगू लागले ते की तू मी काय सांगतो हे लक्षपूर्वक तू ऐक, असं ते विश्रावा ऋषी कुबेराला बोलू लागलेले.
मज सनिग्ध येऊन दशग्रीव बोले छळ.